मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू मोरेगाव रस्त्यावर दुधना नदीच्या पुलाजवळ गंभीर जखमी झालेल्या दोघा जणांपैकी दुचाकी चालकाचे छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात सोमवार सात जुलै रोजी दुपारी चार वाजता उपचारादरम्यान निधन झाले आहे. त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी वाघपिंपरी येथे रात्री नऊ वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू मोरेगाव रस्त्यावर शनिवार पाच जुलै रोजी दुचाकी आणि ऑटो यांच्यात दुधना नदीच्या पुलाजवळ अपघात झाला होता. या अपघातातील दोघाही गंभीर जखमींना जालना आणि छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. सोमवार सात जुलै रोजी दुपारी चार वाजता अंकुश रामभाऊ वाघ वय बेचाळीस वर्षे याचे उपचारादरम्यान छत्रपती संभाजीनगर येथे निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी सेलू तालुक्यातील वाघपिंपरी येथे रात्री नऊ वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेच्या दिवशी पाच जुलै रोजी अंकुश वाघ मोरेगावहून सेलूकडे दुचाकीवरून येत असताना दुचाकी आणि ऑटोचा दुधना नदीच्या पुलाजवळ अपघात झाला होता. या अपघातातील दुचाकीवरील अंकुश वाघ यांचे निधन झाले, तर ऑटोमधील ज्ञानोबा भाबट यांच्यावर जालना येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलेले आहे. दरम्यान अंकुश वाघ यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. या प्रकरणी सेलू पोलिसात अद्यापही कसल्याही प्रकारची नोंद करण्यात आली नाही. Narayani matching centre, Mondha, Selu.